दिवाळीच्या सणाला जर मुलगा गेला नाही ना, ती माय वट्ट्यावर बसलेली असते आणि रस्त्याच्या कडेला डोळे लावून पाहते, माझा राजा कधी येईल. पाच हजाराचे फटाके वाजले, आई म्हणते दिवाळीच वाटत नाही. पाच पक्वान्नाचं ताट आहे तरी म्हणते दिवाळी वाटत नाही. नातवांनी विचारावं, आजी एवढं पाच पक्वान्नाचं जेवण तरी दिवाळी नाही म्हणते. पाच हजाराचे फटाके फोडले तरी दिवाळी नाही म्हणते. ती आई काय सांगते माहिती का? राजा, माझा राजा ज्या दिवशी येईल ना ती माझी खरी दिवाळी आहे. विनंती माझी दादा, तुम्ही सासूरवाडीला खुशाल राहा, खुशाल राहा, पण आपल्या आई करता जोपर्यंत आई जिवंत आहे ना, दिवाळीचा सण आपल्या आईबरोबर साजरा करायचा, आई बरोबर करायचा. अरे जर तुम्ही गेले नाही, नाही करत ती दिवाळी, दिवाळीच करणार नाही. तिला आनंदच नाही दिवाळीच्या सणाचा. आपल्या आईनं दिवाळी साजरी करावी वाटते ना, तर एक लाख रुपये महिना पगार असेल, रोज असेल तुम्हाला ना, आपल्या आई करता चार दिवस तुमचे चार लाख बुडवा आणि आईच्या जवळ या. अरे ती आई असा आशीर्वाद देईल ना, तुमच्या चार लाखापेक्षा हजार पटीनं आशीर्वाद मोठा असेल. विनंती माझी आपल्याला, नाही येणार तिची सर. सासरवाडीला पकवान खाऊ घालतील तुम्हाला, पण आई इतकं प्रेम नाही करणार तुमच्यावर. काय केलं नाही, तळ हाताचा पाळणा केलाय तिनं. डॉक्टरने सांगितलं होतं, डॉक्टरने, एकतर तुमचा मुलगा जगेल नाही तर तुम्ही जगाल. त्या दिवशी त्या आईनं निर्णय घेतला होता, डॉक्टर मी मेली तर चालेल, पण माझ्या वंशाचा कुलदीपक मरता कामा नये. म्हणून त्या आई करता कमीत कमी, आणि म्हातारपणात टाकून नाही बोलायचं आईला. पोरपण म्हातारपण सारखं असतं. एखाद्या वेळेला बडबड करते म्हातारी, पण तुमची आई आहे याचा विसर पडू देऊ नका. ती येड्यासारखी करते, पण तुमची आई आहे. रात्रीच्या वेळेला जवळपास घाण केली थोडी तर सांभाळा, आणि नंतर तुम्ही गेल्यावर गंज आई आई करता, कधीच नाही भेटायची तुम्हाला, नाही भेटणार. वाकलेकरांनो, तुम्ही खूप मोठा बंगला बांधा, तुमच्या बंगल्याच्या वट्ट्यावर तुमची म्हातारी आई बसलेली असावा. अरे आई खरी शोभा असते तुमच्या बंगल्याची, आई खरी शोभा आहे, बाप खरा शोभा आहे.
वट्ट्यावरचा बाप जाईल, आई जाईल ना, शोभाच जाते आपल्या घराची. लई घरपण असतं दादा, बाप आई अशा वट्ट्यावर बसलेले असावा. म्हातारी माणसं असताना नाही कळत आम्हाला काय कामाची असतात, जबाबदारी पडते. विचारायचंय मला गणेश बाबा, बाप असताना किती उन्हाळपणा करा, सगळा चालतो, पण ज्या दिवशी बाप जातो उन्हाळपणा जमत नाही, जबाबदारी डोक्यावर पडते. विनंती आहे ते माय बापा करता दिवाळीच्या सणाला सासरवाडीला नाही, आपल्या आई बापात बसून दिवाळी साजरी करायची. म्हणून भ्रतार स्त्रियांचे वचन ऐकून श्वशुरगृहे सासुरवाडीला राहतील, असं हे युग आहे. आणि या युगामध्ये या युगामध्ये तरुण जाण्याकरता रामबाण उपाय जर कोणता असेल तर कथा श्रवण करणे, संतांचं चरित्र ऐकणे, जीवनात नित्यनियम बनवणे आणि मुखातून भगवंताचं नाम बाहेर पडणं. या युगातून तरुण बोलेल आपल्याला. ज्या माणसाच्या जीवनामध्ये नामचिंतन आहे, ज्याच्या जीवनामध्ये साधना आहे, समाज किती विरोधात जाऊ द्या, तुमचं कोणीच काही बिघडू शकत नाही. साधना जीवनात असावी, नाही बिघडत हा समाज काही, किती वैर करू द्या. सांगेल आपल्याला, ज्या लोकाला विनाकारण शत्रू त्रास देतात त्यांच्याकरता शत्रू त्रास देऊ नये म्हणून त्या नावाचा जप करायचा, शत्रू त्रास देत नाही. भागवतामध्ये आलेला विषय आहे काय, माणसाचा ऍक्सिडेंट होऊ नये, अनर्थ अनहित होऊ नये म्हणून एक कवच इंद्राला दिलेलं विजय मिळवण्याकरता तो विजय मंत्र म्हणून बाहेर पडायचं आणि पाच वेळेला त्या कवच मंत्राचा पाठ करायचा, तुम्ही सुरक्षित राहाल. तुम्हाला वाटतं ना धावपळीच्या युगात तुम्ही प्रवास भरपूर करतात, आपल्या लोकांकरता तर फार कामाचं येते, आणि म्हणून त्या मंत्राचा जप करावा. कोणता मंत्र आहे देतो सांगून, भागवतातलाच आहे, इंद्राला दिलेलं आहे ते कवच. विजय प्राप्त होतो, अनहित होत नाही. पाच वेळेला जपायचा, ओम विष्णवे नमा, ओम विष्णवे नमा, ओम विष्णवे नमा, ओम विष्णवे नमा, ओम विष्णवे नमा. याला कवच म्हणतात.
हा पॉवरफुल मंत्र आहे. आणि फोर व्हीलर ज्यांच्याकडे त्यांच्याकरता उद्या सांगल. <laughs> ज्यांच्याकडे आज मोटरसायकलवाल्यांना दिलाय, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांच्याकरता शंभर टक्के लाभदायक रामचरित्र मानस, त्याच्यातली सुंदर अशी चौपाई. हा, श्रीमंत होण्याचा उपाय आहे. <laughs> अजून जरा जास्त प्रचार झालेला दिसत नाही. वावडू द्या माणसं थोडी, उद्याकडं आपली कथा निवांत आहे. कारण उद्या आपला टायमिंग खरा साडेसातला आपण स्टेजवर येऊ, म्हणजे मग जरा वेळ मिळेल. टाइम थोडा, एकतर तीन तास फार कमी आहे आणि मला राईस प्लेट कथा करता येत नाही, असं भरभरून गच्च ताट <laughs> असं असावं. भक्ती आणि ज्ञान आणि वैराग्य. चला, या भक्ती आणि ज्ञान वैराग्याला जर म्हातारपण आलं तर काय स्थिती होते? एकदा सोडलं देवाचं स्थान आणि पृथ्वी तलावरती चालले, पाहत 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमन नारायण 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 भजमन नारायण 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 भजमन नारायण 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 श्रीमन नारायण नारायण नारायण.